हॅलो मित्रांनो, बघा आई चिकनची भाजी करत आहे. चला दाखवते तुम्हाला कशी करते तर. आई, कायची भाजी करताय तू?
चिकन.
चिकनची भाजी.
हो.
हे चिकन आहे का?
हो.
बघा मित्रांनो, चिकन आहे, बघू शकता तुम्ही. चिकन दिसते तुम्हाला कसं आहे तर छान चिकन आहे. इकडे आई कांदा भाजत आहे का?
कांदा हो.
हो का?
कांदा, खोबरं.
खोबरं पण आहे का?
हो.
दाखव.
हे टाकतो.
कांदा, खोबरं आणि लसण, सांबार, जिरे पण आहे.
लसण, संभार, जिरं, अद्रक.
बघा मित्रांनो, किती छान चिकनची भाजी चालू आहे. दाखवतो तुम्हाला आणखी काय काय टाकलं जाते तर. बघा गावरानी टाईप आहे सगळं. आणखी काय काय?
मसाला.
मसाला घरचा मसाला आहे का?
हो, घरचा बनवला.
घरचा बनवला मसाला आहे. अच्छा अच्छा. आता मग काय भाजीला तडका देणार आहे का तू?
हो.
दे मग भाजीला तडका. बघा गॅस चालू केला आहे चुलीवर, गॅसवर समजा आता चिकन ठेवलं आहे, बघू शकता. हे भांडे कुंडे बघा, बघू शकता तुम्ही. इकडे पण भांडे आहेत. हे काय
खलबत्ता.
खलबत्त्यावर काय करते? खलबत्त्यामध्ये काढतं का?
हो.
बघा मित्रांनो, एकदम घरगुती टाईप आणि घरचंच जेवण खूप चांगलं असते चिकन म्हटले की. तर कान कान छान झाली पाहिजे आज भाजी.
हो.
बघू शकता कशी करते ताई. बघा खलबत्त्यामध्ये काय काय टाकलं?
खोबरं, कांदा.
खोबरं, कांदा टाकत आहे का?
हो.
बघा मित्रांनो, असं आहे चिकन आमचं. तर तुम्हाला चिकन आवडते तर नक्की कमेंटमध्ये करा कमेंट, कसं चिकनची भाजी बांधली तर. हे काय बाजूचं?
संभार, लसण, अद्रक.
सांबार, लसण, अद्रक सगळं आहे का? अच्छा अच्छा. अद्रक कुठे आहे?
मीठ.
हा का? चला मित्रांनो, कशी बनते आज चिकनची भाजी दाखवतो तुम्हाला. हे काय गोबी.